मित्रांनो, तर सरासरी कशी काढायची आपण ते शिकू. सरासरी म्हणजेच काय? average. आता बघा, समजून घ्या, तुम्हाला संख्या दिल्या त्यांनी किती? 45, 24 आणि 30 या तिन्ही संख्यांची काय करा? सरासरी काढा. तर जेवढ्या पण त्यांनी संख्या देऊ, किती पण संख्या असू ते, मग त्यांची सर्वांची काय करायची? बेरीज करायची. जसं आता बघा, ते किती? 45 अधिक ते 24 अधिक 30, तिन्ही संख्यांची बेरीज करायची. आणि भागिले किती संख्या द्या? 1, 2 आणि 3 आहे ना, मग त्याला 3नीच भागायचं. जेवढ्या संख्या असतात तेवढ्याच संख्येने त्याला भागायचं. 1, 2, 3, तर मग 3नी भागायचं. आता बघा, या सर्वांची काय करायची? बेरीज. मग बेरीज का असा हे किती? 45, 24, 30. मग बघा, हे 30 आणि हे 20 पहिले पकडू आपण, 4 नंतर बघू. 30 आणि 20 किती झाले? 50. 50 आणि हे 40 90. 90. आता हे 90 आणि हे 5 95, 95 आणि हे 4 99, बरोबर. मग इथे 99 मी डायरेक्ट केले, तुम्ही तुमच्या हिशोबाने उभी बेरीज करून घ्या. आणि खाली किती लिहायचे? 3, बरोबर, 3 लिहिले. आता हे 9 सर्वांची बेरीज केली, 99 आले, खाली भागिले 3 म्हणजे 99/3. ते average काढताना, सरासरी काढताना सर्वांची बेरीज करा, त्याला 3 जी संख्या, जेवढी संख्या आहे त्या संख्येने भागा, जे उत्तर येईल ती सरासरी असते. आता बघा, आता 3 आहे, तर 3च्या वाढत 99 नाही, आपण एक एक संख्या करू. 3च्या वाढत 9 येतो का? येतो. 3 1 3, 3 3 9, 3 नंबरला येतो, बरोबर ना? 3 3 9, 3 3 जा 9, परत 3 आहे, परत 9 येतो का? हा येतो. 3 3 9, 3 नंबर येतो, 3 3 9, 3 3 जा 9. मग तुमची सरासरी किती आली? 33 आली, 33. किती? 33. ओके, हे तुमचं काय उत्तर आहे. हा पार्ट 1 आहे. अजून सरासरीचे पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण करू वेगवेगळे पार्ट. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.